नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे आहे शेवग्याचं बियाणं. हा आहे जो काही नर्सरीत वापरला जाणारा ट्रे, जी की टोमॅटो, शिमला मिरची ह्याच्या रोपं तयार करण्यासाठी वापरला जातो. आणि हे आहे माती आणि गांडूळ खताचं एक मिक्सचर बनवलेलं आहे की हे आपण वापर करणार आहे की शेवग्याचं बियाणं आपण रोप ह्याच्यामध्ये तयार करणार आहे ट्रेमध्ये. तर पाहू शकता हे अशा पद्धतीनं आपल्याला हे बियाणं लावायचं आहे आणि याची रोपं बनवायची. ह्याच्यामुळं काय समजून येईल की बियाण्याची उगवण क्षमता कशी आहे हे पण समजून येईल. आणि बी लावल्यानंतर जो तुटाळ होण्याचा प्रॉब्लेम आहे तर ती रोप लावल्यानंतर येणार नाही, की बी लावल्यानंतर काही ठिकाणी बी उगवत नाही, त्याच्यामुळे तुटाळ दिसून येतं. तर आपण त्यासाठी काय करणार आहे, रोपच लावणार आहे. तर पाहू शकता हे अशा पद्धतीनं हे शेवग्याचं बियाणं आहे. तर ह्याची पहिल्यांदा व्हरायटी सांगतो. ही ओ डी सी थ्री या व्हरायटीचं शेवग्याचं बियाणं आहे. तर बियाण्याची क्वालिटी बघू शकता, साईज कशी आहे. हे पहा, अशा पद्धतीनं बियाण्याची साईज आहे. म्हणजे बियाणं एकदम बेस्ट क्वालिटीचं आहे, जे की आपल्याच एका शेतकऱ्याकडून ज्यां त्यांचा प्लॉट म्हणजे मोठी बाग आहे, जवळपास पाच ते सहा एकरची बाग आहे. तर ते काय करतात, शेवग्याचं बियाण्याचं उत्पादनसुद्धा घेतात. तर त्यांच्याच प्लॉटमधील हा एक त्यांनी बियाणं पाठवलेलं आहे आपल्याकडं, जे की आपल्याकडं विक्री म्हणजे आपण नाही विक्री करत, ते शेतकरी विक्री करतात. तर ह्या अशा पद्धतीनं बियाणं आपण त्यांच्याकडून घेतलेलं आहे. तर आपण असं आता सध्या ट्रे लावलेले आहेत रोप तयार करण्यासाठी. तर याच्यामुळं काय आपल्याला जी बियाण्याची उगवण क्षमता आहे ती पण आपल्याला दिसून येईल, कशा पद्धतीनं बी उगवणार आहे, किती बी उगवणार आहेत. तर आपण टोटल लावलेले आहेत एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा, टोटल दहा ट्रे इथं बनवलेले आहेत. ह्या एका ट्रेची कॅपॅसिटी आहे एकशे दोन रोपाची. असे टोटल दहा रोप दहा ट्रे लावलेले आहेत. तरी नाही म्हणले तर आपल्याला कमीत कमी एक हजारच्या आसपास रोपं आपल्याला याच्यातून तयार होणार आहेत. तर आपण ह्याची लागवड करणार आहे जवळपास म्हणजे दोन एकरसाठी आपण रोपं बनवलेली आहेत. तर हे उगवल्यानंतर ह्याला उगवायला एक बारा ते पंधरा दिवसाचा कालावधी लागेल, सरासरी तेवढे दिवस लागतातच शेवगा उगवून येण्यासाठी. तर बघूया की दहा बारा दिवसानंतर याची उगवण क्षमता किती आहे, कशा पद्धतीनं बी उगवते. तर धन्यवाद मित्रांनो, याच्या पुढच्या अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.